नमस्कार, मी शीतल मोहोड देशमुख. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हे ग्रीन कलरचं कापड आहे कुर्तीचं आणि ही त्यावरील ओढणी आहे. ओढणीवरील जे हे डिझाईन आहे हे असं पूर्ण आपल्याला सेम डिझाईन त्या कुर्तीच्या कापडवर काढायचं आहे. आता याच्यावरचे जे पानं, फुलं, वेली, बुट्टी जे काही आहे ते मी या बॉर्डरवर काढणार आहे. ही कमीत कमी आपल्याला 5 इंचाची बॉर्डर मी अशी ही आखून घेतली आहे. आणि आता हे डिझाईन आखून न घेता किंवा ट्रेस न करता मी डायरेक्ट कलरनीच हे काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे पूर्ण असं मी एक कलरचा ग्रीन शेडचा असा डल कलर करून घेतलेला आहे. हा डल कलरनी हे पूर्ण डिझाईन असं मी या 5 इंचाच्या बॉर्डरवर काढून घेत आहे. जिथे जे फ्लावर, पत्ती शेप आणि त्याचे जे बुट्टे वगैरे जे काही आहे त्या ओढणीवर डिझाईन तसं सेम टू सेम मी काढण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. कस्टमरनी तसं सेम डिझाईन मला काढायला सांगितलं आहे, त्याच्यामुळे ही माझी ऑर्डर आहे. ही अशी तशीच मला ओढणीवर जसं डिझाईन आहे तसं हे मला कंप्लीट करून द्यायचं आहे. हे मी तुमच्यासोबत याच्यासाठी शेअर केलं, तुम्हाला देखील अशी आयडिया यावी की असं तुम्ही स्वतःसाठी ओढणीचा जर ड्रेस घेतला, प्लेन जर तुमची कुर्तीचा कापड असेल तर तुम्ही असं त्यावर काढू शकता. तर तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे पूर्ण मी डिझाईन कसं काढलं, त्याच्यात कलरिंग कसं केलं आणि त्या डिझाईनला सगळ्यात लास्टमध्ये हायलाईट्स कसं केलं, म्हणजे हे डिझाईन पूर्ण मॅचिंग त्या ओढणीला कसं दिसत आहे हे तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. आता मी पूर्ण असं डिझाईन माझं आखून झालेलं आहे. पूर्ण एक कलरनी ब्रशनेच मी आखलेलं आहे तुमच्यासमोरच. आता हे मी थोडंफार हायलाईट कलर भरून हायलाईट करण्याचा प्रयत्न करत आहे. कुठल्या फुलामध्ये मी कलर प्लेन भरला आहे, कुठे लायनिंगनी केलेला आहे, कुठे मी त्याची आउटलाईन केलेली आहे, कुठे मी त्याचे फ्लावर टच केलेले आहेत. असे वेगवेगळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण नीट आणि लक्षपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. म्हणजे त्या ओढणीला बरोबर मी जर सगळं प्लेन कलर भरून जर पानं फुलं जर हायलाईट केले असते तर ते उठावदार दिसले नसते, म्हणून मी काही भाग हायलाईट करणार आहे, काही भाग सोडून देणार आहे. तर हा असा पूर्ण कुठे कुठे मी बघा एक शेड कुठे कुठे वापरला, एक शेड परत त्याच्यामध्ये ग्रीनचा टच देऊन किंवा ब्लॅकचा टच देऊन त्याचे असे ग्रीनचे शेड भरपूर प्रमाणात बनवून हे पूर्ण डिझाईन मी असं कंप्लीट केलेलं आहे. आता हे असं वेली बुट्टे जे आहे छोटे बारीक, त्याला मी असे हा येलोचा शेप घेतलेला आहे. हा येलोचा शेप आहे पण हा डल केलेला आहे त्याला थोडासा. बघा आता हे पूर्ण डिझाईन तुम्हाला दिसत आहे. असं हे पूर्ण 5 इंचाची जी बॉर्डर आहे ही पूर्ण कंप्लीट करून घेत आहे मी.
ही कमीत कमी 10 ते 14 इंचाची पूर्ण बॉर्डर आहे. 5 इंच, 5 इंच आणि अशी लांबीला 12-14 इंचाची बॉर्डर आहे ही कंप्लीट. हे फूल आता कंप्लीट झालं आहे. त्याला आणखीन हायलाईट करायसाठी मी येलो कलरनी आउटलाईन केलेली आहे. आता जो भाग आपल्याला आणखीन हायलाईट करायचा आहे असं हे पूर्ण बॉर्डर हळूहळू मी करत गेलेली आहे. तुम्हाला याच्यामध्ये सगळे डिटेल्स कळतच आहे की कसे पानं रंगवले, कसे फुलं रंगवले, त्याचे बुट्टे कसे केले, कुठला भाग जास्ती डार्क केला, कुठला डल राहू दिला, कुठला भाग वर यायला पाहिजे, कुठला भाग खाली दिसायला पाहिजे. त्याच्यासाठी मी अशी ही मडी कलर स्कीम जास्तीत जास्त वापरलेली आहे. आता तुम्ही हे पूर्ण बघू शकता. आता मी याच्यात आणखीन हायलाईट कसा करायचा आहे ते प्रयत्न केलेला आहे. मी या येलो, ग्रीन आणि व्हाईट याचा एक लाईट ग्रीन कलर बनवून त्याला मी असे डॉट डॉट करून पूर्ण हे डिझाईन असं हायलाईट करायचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकता तुम्ही हे असं ओढणीला असं मॅच हे असं डिझाईन माझं हे कंप्लीट झालेलं आहे. बिलकुल सेम टू सेम दिसते आहे, कुठेच तुम्हाला फरक जाणवेल नाही. तुम्ही बघू शकता कुठे कुठे डॉट दिलेले आहे, काही डिझाईनला काही डिझाईनला नाही दिलेले आहेत. म्हणजे काही भाग असा खाली गेलेला सारखा वाटतो, काही भाग वर आलेल्यासारखा वाटतो आणि हे असं ओढणीला पूर्ण बिलकुल मॅचिंग दिसत आहे. असंच तुम्ही पण तुमच्यासाठी बनवा, ऑर्डर घ्या, असं काहीतरी नवीन शिका, नवीन करण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओमध्ये मी सगळे डिटेल्स दिलेले आहे. हे फॅब्रिक कलर वापरले आहे त्याच्यासाठी मी, आणि स्लीव्जवर मी असंच डिझाईन फक्त सिंपल पत्ती शेपचं टाकलं आहे. एक एक पानांचा छोटे छोटे आकार काढून हे दोन्ही स्लीव्जसाठी असं डिझाईन मी कंप्लीट केलेलं आहे. हे असं बॉर्डर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसत आहे. ओढणीला असं मॅचिंग झालेलं आहे. तरी माझ्या चॅनलला तुम्ही बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.